नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले चॅनलवर, जिथे आपण आम्ही तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशा पुस्तकांची माहिती देतो. आज आपण टार्गेट खाकी अकरा हजार प्लस पोलीस भरती पेपर सेट या बी पब्लिकेशनद्वारे प्रकाशित पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. हे पुस्तक महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तयार केलेल्या सर्वसमावेशक सराव संचांपैकी एक आहे. चला तर मग पुस्तकाचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. अकरा हजार प्लस प्रश्नसंच दोन हजार पंचवीस पोलीस भरती परीक्षेच्या स्वरूपावर आधारित अकरा हजार प्लस प्रश्नांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. प्रश्नांचे वर्गीकरण सामान्य ज्ञान, मराठी भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी यावर आहे. प्रत्येक विषयावर सखोल तयारी केलेली आहे. सामान्य ज्ञानामध्ये महाराष्ट्र व भारताचे इतिहास, भूगोल, संविधान आणि चालू घडामोडी हे टॉपिक कव्हर केलेले आहे. मराठी भाषेमध्ये व्याकरण, शब्दसंग्रह आणि भाषेच्या मूळ रच संरचनेवर आधारित प्रश्न विचारले गेले आहेत. गणितात सोपी सूत्रे व ट्रिक्स सह उदाहरणं आणि प्रश्न आहे. बुद्धिमापन चाचणीसाठी तर्कशक्ती आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. मागील पोलीस भरती परीक्षेचे सखोल विश्लेषण या पुस्तकात आहे. यामुळे विद्यार्थ्यांना प्रश्नांची पद्धत समजण्यास मदत होते. परीक्षापूर्व सरावासाठी आदर्श प्रश्न संच, विद्यार्थ्यांची वेळ व्यवस्थापन क्षमता सुधारण्यासाठी उपयुक्त अशा टिप्स दिलेल्या आहेत. सोप्या भाषेत मांडणी केली आहे. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी सहज समजणारी भाषा या पुस्तकात आहे. महाराष्ट्र पोलीस भरती परीक्षेसाठी आदर्श प्रश्नसंच आणि अभ्यासक्रमावर आधारित मार्गदर्शन, इतर राज्यातील पोलीस भरतीसाठी विविध राज्यातील स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त मार्गदर्शन या पुस्तकात केलेले आहे. वेळेचे नियोजन आणि अचूक उत्तरांसाठी उपयुक्त असे हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. मित्रांनो, टार्गेट खाकी अकरा हजार प्लस पोलीस भरती पेपर सेट दोन हजार पंचवीस हे पुस्तक तुमच्या पोलीस भरतीच्या तयारीसाठी निश्चित महत्त्वाचे ठरेल. आजच हे पुस्तक घ्या आणि पोलीस भरती परीक्षेत यशा यशस्वी होण्यासाठी तयारीला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.